भाकरी, भात, बोंबलाचा रस्सा, कोळंबी फ्राय. बघा, आपला ताट तयार झाला. खा आणि मस्त राहा.
आमच्या इथे आहे तुळशीचं लग्न, तर सर्वांनी या लग्नाला. आता मी तयारी करते. बघू शकता तुम्ही, इथे फुलं आणलेली आहेत. आता अक्षर विषयाची तयारी करते आणि नंतर तयारी बियारी करून झाली की वराडी मंडळी. सो गाईज, बघू शकता तुम्ही, आता आमच्या इथं मंगलाष्टकेला सुरुवात होत आहे. खूप आलेली आहेत वराडी मंडळी. चला. Morning guys, welcome to my new vlog. So Agri Sonu Patil तुमचं स्वागत आहे. चला, आता बघूया माझी मम्मी मच्छी बनवणार आहे. ती कशा प्रकारे बनवणार आहे ते तुम्हाला या ब्लॉगमध्ये नक्की बघा. काही prawns आहेत.
बघा केवढे मोठे आहेत. एक एक prawns बघा केवढे मोठे आहेत. हे आता मी दोन घेतलेले आहेत आणि ही बाकीचे फ्रीजमध्ये ठेवणार आहे. कट कर ना आता. हळद, chicken मसाला, थोडंसं मीठ, आगरी कोळी मसाला, आलं लसूण पेस्ट, सगळं लावून 10 मिनिटासाठी ठेवायचं.
सर्व मिक्स करते. बघू शकता गाईज, किती मस्त वास सुटलेला आहे. भरून भरून मसाला लावते.
आता 10 मिनिटासाठी मुरून ठेवते, त्याच्यानंतर पुढची रेसिपी तुम्हाला दाखवते.
सो 10 मिनटं झालेली आहेत. तसं बघू शकता तुम्ही, आता माझ्या मम्मीने घेतलेले. सो 10 मिनटं झालेली आहेत. तसं बघू शकता तुम्ही, आता माझ्या मम्मीने घेतलेलं आहे तांदळाचा पीठ.
तांदळाचं पीठ, त्याच्यात पण थोडीशी हळद टाकायची, chicken मसाला, मीठ, आमचा स्पेशल आगरी कोळी मसाला, सर्व मिक्स करून घ्यायचा. आता गॅस पेटवत आहे.
त्यामध्ये थोडं तेल टाकलंय,
एक चमच.
तेल गरम होईपर्यंत आपण कोळंबीला तांदळाचं पीठ लावून घ्यायचं आहे.
अरे कपडे लावा ना बाय.
आहे. आता ही कोळंबी आपण चांगली कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करायची. आता हे बघा टाकलेली आहे, आता कुरकुरीत होईपर्यंत तशीच ठेवायची. ते पलटी करतोय, हे बघा पलटी करून घेतली.
सो बघू शकता तुम्ही इथे कसे एकदम झालेले आहेत prawns तयार, मस्त मसाल्यामध्ये फ्राय करतायत.
आता ही चांगली कुरकुरीत होईपर्यंत परतून घ्यायची
आता स्मेल सुटलेला आहे, हे बघू शकता तुम्ही. आता असं वाटतं की
आणि ही खायला खूप छान लागते, एकदम भारी. भाकरी, भात, बोंबलाचा रस्सा, कोळंबी फ्राय. बघा आपला ताट तयार झाला. खा आणि मस्त राहा.
गुड इव्हिनिंग गाईज. सो कसे आहेत सर्वजण? आता तुळशीचं लग्न आहे, तर लग्नाला सर्वांनी नक्की या. आता आमची तयारी वियारी करतो तुळशीच्या लग्नाची. तुम्ही बघू शकता तुम्ही आता कशी तयारी करतोय.
अगं असं नको पाठव. खाली.
आमच्या इथे आहे तुळशीचं लग्न, तर सर्वांनी या लग्नाला. आता मी तयारी करते, बघू शकता तुम्ही इथे फुलं आणलेली आहेत. आता अक्षत विसर्जनाची तयारी करते आणि नंतर तयारी बियारी करून आली की वराडी मंडळी येतीलच, त्यामुळे तयारी पटापट चालू आहे. तुम्ही पण सर्वांनी या आमच्या तुळशीच्या लग्नाला आणि खूप मजा मस्ती आहे. बघू शकता तुम्ही आता थोड्या वेळाने येतीलच वराडी. तयारी झालेली आहे, आता बघू शकता तुम्ही. आता मी निघालेली आहे, या तुम्ही पण माझ्यासोबत. मी ये लवकर या. बघू शकता तुम्ही आमची तुळशीचा बघू शकता विवाह आहे. सो लुक बघा असा आमच्या तुळशीचा मस्तपैकी डेकोरेशन केलेले आहे. सो गाईज बघू शकता तुम्ही आता आमची इथं मंगलाष्टकाला सुरुवात होत आहे. खूप आलेली आहेत वराडी मंडळी. चला
स्वाते गणनायकं आयो मुरुडं विनायकमा चिंतामणी देवर लेण्याद्रे गिरिजात्मकं सुरवर गणपते कोया सदा मंगलं शुभमुल सावधान मोठे दोन बरवा.
बापरे, कोणच दिसत. आता आमचा tulshi vivah समाप्त झालेला आहे. So guys, bye bye. Like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.